आज मी बनवत आहे चिकन. त्यासाठी घेतलं आहे मी इथे 1 किलो चिकन, तुम्ही बघू शकता.
ना. हो, पाणी आला.
इथे घेतले आहे मसाले, अद्रक लसणाची पेस्ट, ही कांद्याची पेस्ट, त्याच्यात खडा मसाला सर्व वाटून घेतलेला आहे.
काका गेला का आता?
इथे घेतलेला आहे तिखट.
हो ना, तो निंदन झालं का?
इथे मी गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी टाकत आहे तेजपान.
5-7 जणांचे आहे म्हणते ना.
तेल चांगलं गरम झालेलं आहे, पेस्ट टाकून घेत आहे. आता मी इथे कांद्या खड्या मसाल्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे गरम तेलामध्ये.
हा, घरच्याच मुली द्यायचा ना. घरच्या शाळेमध्ये मुली द्यायचा, घराकामाचं चालू ठेवायचं बा. हेच त्या वाराचं पूर्ण
कांदे मी 4 घेतले होते, 4 कांदे आणि त्याच्यामध्ये खडा मसाला हे सर्व मी भाजून घेतलेलं होतं, भाजून ते पेस्ट करून घेतलं होतं.
हो, पाणी आहे
त्या गरम तेलामध्ये आपण त्याला फ्राय करत आहोत.
हो.
थोडंसं तपकिरी होईपर्यंत आपण त्याला होऊ देऊ, कलर येऊ देऊ मसाल्याला, कांद्याच्या पेस्टला कलर येऊ देऊ.
हो, तेच. तुमचा पप्पा ना.
आता मी घालत आहे त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट. त्याच्यात मी सांबार पण वाटून घेतलेला आहे. 2 चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकत आहे.
हो, सांगतो.
याला पण आपलं चांगलं घुमून घेऊ, फिरवून घेऊ. चमच्यामध्ये घुमवता आलं पाहिजे. हा बघा, इथे आपली अद्रक लसणाची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट अशी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये सगळे तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, धनिया पावडर हे सगळं टाकून घेतलेलं आहे. तिखट घेतलं होतं मी 2 चम्मच, मीठ घेतलं होतं चवीनुसार, धनिया पावडर 2 चम्मच, गरम मसाला 2 चम्मच. हे आपण सर्व फिरवून घेऊ चांगल्यापैकी. आणि याच्यामध्ये आपण चिकनचा एव्हरेस्ट मसाला टाकून घेऊ, 1 पॅकेट 10 रुपयाचा जो मिळतो तो. हा एव्हरेस्ट चिकनचं मी टाकत आहे. परत फिरवून घेऊ. हे बघा, हे इथे मी सगळं टाकलेलं होतं, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, गरम मसाला. आता एक वाटी दही आहे, आंबट दही आहे, ते मी टाकत आहे. दहीने चांगलं शिजतं चिकन लवकर आणि खूप छान लागते भाजी. हे बघा, इथे आपला मसाला झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 किलो चिकन घेतलेलं होतं कॉकरेल, ते टाकत आहोत.
चिकन चांगलं मी धुवून घेतलेलं होतं आणि 2 ते 3 सिट्यामध्ये मी हे शिजवून घेणार आहे. हे मी सर्व चिकन टाकून घेतलेलं आहे. आता याला चांगलं आपण फिरवून घेऊ. कमी वेळेमध्ये होणारं हे आपलं कुकरमधलं चिकन पटकन. कोणी पाहुणे वगैरे आपल्याकडे आले, आपल्याला घाई असली तर पटकन कुकरमध्ये बनवून मस्तपैकी असं हे चिकन. हे बघा, आपले 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे, तरी आलेली आहे भाजीवरती छानपैकी. आता आपण याला सिटी लावून घेऊ. 2 आणि 3 सिट्यामध्ये आपलं चिकन तयार होऊन जाईल. चला तर मग आता आपण फिरवून घेतलं आहे, आता आपण सिटी लावून घेऊया. हे बघा, इथे आपलं चिकन झालेलं आहे. आपण शिटी लावून घेतोय. मी इथे 2 ते 3 ग्लास पाणी करून घेतलं होतं. आता त्यामध्ये मी पाणी घालत आहे, गरम केलेलं पाणी. तुम्ही तुमच्यानुसार पाणी टाकू शकता, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं. मी इथे 2 ते 3 ग्लास पाणी घेतलं होतं, त्यामधलं मी 2 ग्लास टाकलेलं आहे. आता अजून थोडं घालून घेते आहे, थोडं कमी झालं होतं पाणी, अजून मग मी थोडं टाकून घेते आहे. आता हे बघू शकता, हे आपली चिकनची भाजी रस्सेवाली. आता आपण याला सिटी लावून घेऊ. बघू शकता कलर वगैरे मस्त छान आलाय, एक नंबर भाजी. आपल्या कुकरच्या 2 शिट्या झालेल्या होत्या. मी झाकण खोलून घेतलेलं आहे, थंड होऊ देऊन 5 मिनटं. आता मी त्याच्यावरती कोथिंबीर टाकत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजी दिसत आहे, किती मस्त कलर आलेला आहे भाजीला. ही झाली आहे आपली चिकनची भाजी आज संडे स्पेशल. अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा मित्रांनो, किती मस्त दिसते. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you. ही होती मित्रांनो आजची आपली रेसिपी, कुकरमधली चिकनची भाजी फटाफट. तुम्ही नक्की करून बघा.